अमित शहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल असं काय बोलले ज्याच्यामुळे संपूर्ण देशात आज वादाची स्थिती निर्माण झाली आहे. संसदेत संविधानावरून सुरू असलेल्या चर्चेदरम्यान बाबासाहेब आंबेडकरांबद्दल केलेल्या एका वक्तव्यामुळे गृहमंत्री अमित शहा सध्या वादाच्या कचाट्यात अडकले. नक्की काय प्रकरण आहे बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. संसदेतील भाषणादरम्यान बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलताना ते असं म्हणाले की आजकाल आंबेडकरांचं नाव घेण्याची फॅशन झाली आहे, असं वक्तव्य अमित शहा यांनी केलं. त्यांनी असं म्हटलंय की हे आता अगदी फॅशनच झाली आहे. आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर एवढं नाव जर तुम्ही देवाचं घेतलं असतं तर देवाने तुम्हाला 7 जन्मासाठी स्वर्ग दिला असता. अमित शहा यांच्या या वक्तव्यामुळे काँग्रेस पक्ष आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी तीव्र आक्षेप घेतलाय. राजकीय वर्तुळातून अमित शहावर जोरदार टीका होताना दिसतायत. या वक्तव्याचा विरोध करत एक्स या समाज माध्यमावर राहुल गांधी यांनी असं लिहिलंय की मनुस्मृतीवर विश्वास ठेवणाऱ्यांना आंबेडकरांचा त्रास हा होणारच. अमित शहा यांनी बुधवारी 18 डिसेंबरला पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये ते असं म्हणाले की कालपासून काँग्रेस पक्ष माझ्या वक्तव्याचा विपरहास करतोय, हे अगदी निषेध करण्यासारखंच आहे. अमित शहा असं म्हणाले की संसदेसारख्या देशातील लोकशाहीच्या सर्वोच्च व्यासपीठावर जेव्हा बोललं जातं तेव्हा ते वस्तुनिष्ठ असलं पाहिजे आणि सत्याला धरून असलं पाहिजे. कालपासून म्हणजे 17 डिसेंबरपासून काँग्रेस पक्ष ज्या प्रकारे वस्तुस्थितीचा विपरहास करतो आहे ही बाब अत्यंत निषेध करण्यासारखी आहे. मी या गोष्टीचा निषेध करतोय. ते पुढे असं म्हणाले, आधी काँग्रेस पक्षानं नरेंद्र मोदीच्या वक्तव्यामुळे देखील त्यांचा विपर्यास केला होता. निवडणुकीच्या वेळेस माझ्या या वक्तव्यांना AIच्या मदतीनं संपादित करून त्यात विपर्यास करून त्याला सादर करण्याचा प्रयत्न केला गेला. मी अशा पक्षात आहे जो पक्ष कधीच आंबेडकरांचा अपमान करू शकत नाही. आम्ही आंबेडकरांच्या विचारांचा कायम प्रचार केलाय. पंतप्रधान narendra modi यांनी बुधवारी या विरोधकांच्या टीकेला उत्तर एक्स अकाउंटवरनं दिलंय. त्यांनी एक पोस्ट करत असं म्हटलंय, अमित शहा यांच्या बाजूने प्रतिक्रिया देताना त्यांनी काँग्रेसवर प्रचंड जोरदार टीका केली आहे. अमित शहा यांनी आंबेडकरांचा अपमान करणाऱ्यांचा काळा इतिहास उघड केलाय असं त्यांनी म्हटलंय. अमित शहा आता नक्की काय म्हणालेत हे सुद्धा बघून घेऊ. अमित शहा यांनी आपल्या भाषणात देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या पहिल्या मंत्रिमंडळातून आंबेडकर यांनी दिलेल्या राजीनाम्याचा उल्लेख केलाय.
भाषणादरम्यान काँग्रेसवर त्यांनी प्रचंड जोरदार अशी टीका देखील केली. अमित शहा असं म्हणाले की आता तुम्ही आंबेडकरांचं नाव 100 पेक्षा जास्त वेळा घेतलं तरी सुद्धा आंबेडकरांबद्दल तुमच्या काय भावना आहे हे स्पष्ट दिसून येतंय. ते म्हणाले की बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या पहिल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा का दिला होता? अनुसूचित जाती जमातींना मिळणाऱ्या वागणुकीबाबत आपण असमाधानी असल्याचं त्यावेळी त्यांनी अनेकदा सांगितलं देखील होतं. सरकारच्या परराष्ट्र धोरणाशी आणि कलम 370 बाबत देखील ते असहमत होते. त्यावेळी आंबेडकरांना जे आश्वासन देण्यात आलं ते कधी पूर्णच झालं नाही, त्यामुळे त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला असंही ते पुढे म्हणाले. ज्यांचा विरोध करत होते त्यांचंच नाव केवळ मतांसाठी आज घेणं कितपत योग्य आहे असा प्रश्न देखील संसदेत अमित शहांनी काँग्रेसला विचारला. या दरम्यान अमित शहा यांच्या भाषणानंतर काँग्रेस नेत्यांनी त्यांच्यावर आंबेडकरांचा अपमान केल्याचा आरोप केलाय. काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी एक्स या समाज माध्यमांवर एक पोस्ट केली. ते असं म्हणतात की गृहमंत्री अमित शहा यांनी आज सभागृहात बाबासाहेबांचा अपमान केला आहे असं बोलून त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं भाजप आणि राष्ट्रीय सेवा संघ तिरंग्याच्या विरोधात आहे. त्यांच्या पूर्वजांनी अशोक चक्राला देखील विरोध केला होता. संघ परिवारातील लोकांना पहिल्या दिवसापासूनच भारतीय संविधानाऐवजी मनुस्मृती लागू करायची होती असंही ते पुढे म्हणाले. आंबेडकर हे नेहमी मनुस्मृतीच्या विरोधात होते म्हणून त्यांचा इतका तिरस्कार केला गेला. मोदी सरकारला इशारा देत त्यांनी असं म्हटलंय की मोदी सरकारमधील मंत्र्यांनी कान उघडे करून समजून घ्यावं की माझ्यासारख्या कोट्यवधी लोकांसाठी बाबासाहेब आंबेडकर हे देवापेक्षा कमी नाहीत. ते दलित, आदिवासी, मागासवर्गीय, अल्पसंख्याक आणि गरिबाचे दैवत आहे आणि नेहमीच राहतील. परंतु या प्रकरणाच्या विरोधात अनेक काँग्रेस नेत्यांच्या या समाज माध्यमांवर पोस्ट आल्या. त्यानंतर भाजप नेत्यांनी देखील आंबेडकरांचा अपमान केल्याचा आरोप फेटाळून लावलाय. शिवाय काँग्रेसनं अमित शहाच्या भाषणाचा अर्धवट व्हिडिओ पोस्ट केल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. काँग्रेस ज्या भागावर आक्षेप घेत आहे तो भाग अपूर्ण असून लोकांनी संपूर्ण व्हिडिओ ऐकावा आणि त्यानंतर स्वतःचं असं काय मत आहे असं त्यांनी ठरवावं. आता तुम्हाला नक्की याबद्दल काय वाटतं? अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलाय का आणि त्यांनी संपूर्ण देशाची माफी मागावी का? याबद्दल तुमच्या एक भारतीय नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया आहे हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.